आज आहे पौर्णिमा, तर तुम्हाला थोडासा आवाज येत असेल ना, तर हे पौर्णिमा अमावस्या असेल तर दर अमावस्या पौर्णिमेला हे इथे येतात आणि पैसे मागतात. आटा वगैरे काही घेत नाही बरं का, तेल वगैरे नाही. ए पडशील मागं सरक येऊ. आतमध्ये गेले ते. Hi hi, wait for a few minutes.
हाँ भाई साहब, आज पूर्णिमा है, आज पूर्णिमा है।
आटा वगैरे नहीं लेते?
नहीं नहीं।
तर असं आहे जे की आपल्याकडे दर अमावस्येला हे घेतातच आटा, म्हणजे गव्हाचं पीठ आणि तेल आणि अजून काही वस्तू आपण देऊ शकतो, पण येथे ते घेत नाही, ते फक्त पैसे घेतात. मग ते पैशाच्या स्वरूपात कितीही तुम्ही द्या, घेतातच. तर मी त्यांना विचारलं तर ते नाही म्हटले. ठीक आहे, आहे आज पौर्णिमा, त्यामुळे म्हटलं चला देऊया. हाय हॅलो नमस्कार, मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तर तुम्ही आत्तापर्यंत जी क्लिप पाहिली आहे स्टार्टिंगला, ती मी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी शूट केली होती, छोटीशी क्लिप. आणि त्यानंतर काही शूट केलंच नाही आहे, कारण की माझ्या मोबाईलमधली जी मेमरी आहे ती फुल झाली होती आणि त्यानंतर लॅपटॉपचासुद्धा प्रॉब्लेम तो काही चालूच झालेला नाही आहे आणि त्यामुळे व्हिडिओज मी शूट केले नाही आहे. आणि मी तुम्हाला बोलले होते की तुळशीच्या लग्नाचे पण व्हिडिओ टाकेल, पण तेही लॅपटॉप चालू नसल्याने मला काही टाकता आले नाही आहे. सो असा हा प्रॉब्लेम आहे थोडासा. आणि कालही मी एक छोटी क्लिप शूट केलेली आहे आणि खूप माकडं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे सारखेच माकडे येत असतात, म्हणजे काळ्या तोंडाची वानरं असतात. तर ती ह्या ठिकाणी खूप माकडं आहेत, तेही तुम्हाला पाहायला मिळेल ह्या व्हिडिओमध्ये, नक्की पहा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आज मी तुमच्यावर नक्की शेअर करणार आहे जे की एका व्हिडिओमध्ये मी बोलले होते, मला गाडी शिकायची आहे, बाईक शिकायची आहे. तर आज मी जाणार आहे बाईक शिकायला. एका ठिकाणी मैदान मोकळं आहे तेथे जाणार आहे. चला आता टाईम झालेला आहे, सगळं आवरलेलं आहे माझं, जेवण वगैरे सर्व आवरून मी रेडी झालेले आहे आणि आम्ही थोड्या वेळात निघणारच आहोत आणि तुम्हालाही घेऊन जाते मी कुठे जाणार आहे बाईक शिकायला आणि मी बाईक नक्की शिकणार आहे का. आणि मी शिकलेले आहे ऑलरेडी, पण लग्नानंतर मी हातात घेतले नाही आहे, मग प्रॅक्टिस नाही म्हणजे त्याच्यामुळे ना मला ते घेर कसे टाकायचे, कुठे असतात एवढं काही ध्यानात नाही आहे. तर असं म्हटलं आज आपण चला ट्राय तर करूया, प्रॅक्टिस करूया, मग एकदा का हातात बसली का मग टेन्शन नाही आहे. तर बाईक शिकायला चालले, तुम्ही पण या आणि स्टे ट्यून, पुढची क्लिप नक्की पहा. खूप माकडं पाहायला मिळतील तुम्हाला. आज खूप मंकी आलेला आहे, तुम्हाला दाखवते. ते वरती बसलेत. हाय, हे बघा
देखो कैसे बच्चे चल रहे हैं उसके छोटे छोटे.
कुतिया
अरे यार, ये तो
झाडांवर येऊन बसलेले आहेत आणि इथे ना कुत्रीनी पिल्लांना जन्म दिलेला आहे. तर कुत्री तिच्या पिल्लांचं रक्षण करते ह्यांच्यापासून, मंकीपासून. हे ट्रक खाली आहेत पिल्लं, तुम्हाला व्हाईट आणि ब्लॅकवाला दिसतंय. आणि इकडे कुत्री आहे. ए आतमध्ये ये, चल इकडे, तू आतमध्ये चल.
छोटा छोटा बच्चा है.
बेबी आहे, छोटा बेबी. अय इकडे पण मंकी बसलेला आहे. ए चल आतमध्ये ये, <laughs> चल लवकर, <laughs> बाहेर पळतीये. आलं चावलं तर काय करशील तू? असं जातात का? हे एक छोटं मंकी आमचं, सर इकडं टुनटुन उड्या मारतंय. चला. तर मी तुम्हाला म्हटले होते मगाशी आम्ही आवरून लगेच जाणार आहोत. चहाचा टाईम तर होताच, त्यामुळे म्हटलं तर चहा पिऊ. मग मला संध्याकाळी आलू पराठे करायचे होते, त्यासाठी बटाटे आधीच उकडून घेतले. चहा पण इकडे रेडी झालेला आहे आणि चहा पण घेतो आम्ही. आणि इकडे भाजी पण करते साईड बाय साईड, कारण की बाहेर जर गेले तर मग यायला नक्कीच टाईम होणार आहे आणि संध्याकाळ होणार आहे. त्यामुळे म्हटलं आता भाजी करून जाते आणि आम्ही येईपर्यंत गार होईल आणि नंतर पराठे छानपैकी करेन. गरम गरम भाजी असेल तर पराठे करता येत नाही लवकर, थोडा वेळ तसाच जातो, मग 15-20 मिनटं. म्हटलं मग आधी जाण्या अगोदर भाजी करून जाते. तर इकडे बटाटे उकडून घेतलेले आहेच ऑलरेडी मी, हे बघा. आणि चटणी बारीक केलेली आहे हिरवी मिरची वगैरे टाकून. मग आता पटकन आलू मटरची भाजी म्हणजे वाटाणा आणि बटाट्याची भाजी करून घेते सुकी. आणि हो हो. आणि इकडे ही का खेळते, हे बघा फुटबॉल चालली आमचा <laughs> बाबा आणि ती. तर आज रविवार आहे ऑफकोर्स, पौर्णिमा शुक्रवारी होती, त्यानंतर शनिवारी गेला आणि आज रविवार. चला आता भाजी करते.
बाबू, हा पट्टू खाऊन टाक ना.
नन्ना का नन्ना.
सोड क्लच सोड.
आत्ता मी व्हॉइस ओव्हर करत असताना क्लिप बघते ना, तर मला खरंच विश्वास बसत नाही की मी एकटी बाईक चालवते, माझ्या कोणती बॅलन्स पण होते. लग्नाआधी मी हातात घेतली होती अण्णांची हिरो होंडा, त्यावेळेस मी पण अण्णांना घरच्यांना न सांगता नजर चुकून मी बाईक चालवायचे, शिकले खरं. आणि त्यानंतर लग्नानंतर अजिबात हातात नाही आहे. त्यामुळे ती जी भीती असते ना, आपल्याला बाईक येईल का, बॅलन्स होईल का, तर यस मला ते आत्ता येतं आहे, मी एकदम खुश आहे. आणि ते एकटी चालवण्या अगोदर ना भानुदास माझ्या पाठीमागे बसले होते, जोडीने आम्ही राऊंड मारला, त्यानंतर मी हातात घेतलेले आहे. तर अजून एक कॉन्फिडन्स आला. तर असं सपोर्ट करणारं कोणी असलं ना अजून कॉन्फिडन्स येतो. अशा गोष्टींसाठी सपोर्ट तर हवाच असतो, पण एखादी गोष्ट जर शिकायची असेल, करायची असेल तर त्यासाठी मनातून जिद्द हवी असते आणि ती जिद्द कोणाकडेही असेल ना, ती काहीही करू शकते. अशक्य असलेली गोष्टसुद्धा शक्य करू शकते. अगदी त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या मनाला सांगायचे की हे मी करणार आणि 100% करणारच. त्यासाठी चिकाटी, इच्छाशक्ती आहे ती पूर्णपणे लावा आणि ते होणार. घरी येऊन 15-20 मिनटं झाले, फ्रेश झाले. त्यानंतर आटा म्हणजे गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे, हे पहा. आणि भाजी ऑलरेडी आपली झालेलीच होती. जाण्या अगोदर मी भाजी करून गेले होते. आता मस्त थंड झाली आहे आणि पराठे करून घेते. पण त्याआधी तुम्हाला सांगते की मला खूप मस्त वाटलं आहे आणि खूप एक्सायटेड होतं आहे. मला जमते की नाही जमते, पण येस मला जमलं आहे. गाडी कंट्रोल करता येते. गाडी जी मॅनेजमेंट म्हणतो आपण तेही मला जमलं. म्हणजे मेन म्हणजे झेपली पाहिजे गाडी आपल्याला. ती गाडी जर झेपत नसेल आणि जड असेल तर आपल्याला ते कंट्रोल करता येत नाही, तर बॅलन्सिंग आपल्याला जमत नाही. तर मेन म्हणजे बॅलन्स मला जमला आहे. आणि 2-3 घेरवर म्हणजे 3 घेरपर्यंत मी गाडी चालवली आहे. घेर चेंज करायचे तेही मला समजलं आहे, त्यामुळं मी खुश आहे. आणि किती वर्षानंतर अक्षरशः लग्नाआधी मी गाडी अण्णांची गाडी होती हिरो होंडा, ती चालवली होती. आणि त्यानंतर लग्नानंतर अजिबात हातामध्ये गाडी मी घेतलेली नव्हती, प्रॅक्टिस नव्हती. त्यामुळे थोडंसं मेमरीतून जायला लागलं होतं की घेर नेमकी कुठे आहेत, मागे आहेत की पुढे आहेत, पायातला ब्रेक, परत क्लच सोडणं, ब्रेक, हातातला ब्रेक आणि ते किती आपण फिरवायचं, स्पीड असतो तो कंट्रोल कसा करायचा, ते थोडंसं विसरायला लागले होते. पण नंतर म्हटलं चला आता आपण करूया डेअरिंग. डेअरिंग नाही केली तर काही होणार नाही आहे. तर मी थोडंसं डेअरिंग केलं, त्यात गेले आणि त्या मैदानावर आम्ही जाऊन आलो. तिथे आम्ही चक्कर म्हणजे मी प्रॅक्टिस केली आणि येस मला जमते. अजून काही दिवस प्रॅक्टिस करावं लागेल आणि मग मला मेन रोडला चालवायला जमेल असं वाटतंय. <laughs> चला तर हे शेअर करताना मला खूप आनंद होते तुमच्याबरोबर. तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये कशी कंट्रोल केली आहे, कसं बॅलेन्सिंग केलेलं आहे. आता मी पटकन पराठे करून घेते आणि मग बोलते.
हमको ठंड लग रही है ऐसे।
इतना फेमस नहीं होना इतना फेमस नहीं होना हमको. आज को ले लो 15 में इनको.
<laughs>
भैया हमको ठंड लग रही है बहुत, देखो ठंड में हम ये चीज चला के रखा.
लग रही है.
हमको क्या करें? इतना वीडियो डाल देगा फिर सब.
ठीक है, यहाँ भी बैठे सब शेकोटी कर रहे हैं.
फेमस हो जाएंगे.
<laughs> शेकोटी बोलते ना इसको हिंदी में? हाँ.
ये बहुत
आणि आम्ही पण आलो शेकोटी करायला. कुठे गेली?
लो अपलोडेड वीडियो लो.
बस 2 मिनट में अपलोड कर देंगे वो. हाँ, ये बहुत बड़ा मेरा.
हमको ठंड लग रही है देखो गाइस.
2-3 दिवस झाले थंडी चालू झालेली आहे, त्यामुळे बाहेर शेकोटी तुम्ही पाहिलीच आहे. तर शेकोटी थोडं वेळ थांबले तिथे, त्यानंतर फिरलो आणि घरात आले. इहिका पण झोपलेली आहे आणि मला व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि आता एंड करून घेते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यावर मी नक्की हे शेअर केलं की जे मी ठरवलं होतं की मला गाडी प्रॅक्टिस करायची आहे, हाताळायची आहे, तर यस मी ते पूर्ण केलेलं आहे. आणि तुमच्या मनात जर असं काही येत असेल की मला हे शिकायचं आहे, मला हे करून पाहायचं आहे, तर नक्की करा. मनात जे ठरवलं आहे ते पक्कं करा आणि करून टाकायचं, वाट बघायची नाही आहे. चला तर ह्या चांगल्या नोटवर मी इथेच व्हिडिओ एंड करते. होप सो तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.